शेतकऱ्यांसमोर अतिवृष्टीनंतर जनावरांच्या लंपीचे संकट. कौडगाव परिसरात 500 जनावरांना लागण, शासनाची अद्याप मदत नाही. पाथर्डी तालुक्यातील कौडगाव परिसरासह अनेक गावात जनावरातील लंपी आजाराने थैमान घातले असून या भागात सुमारे 50 दुभती जनावरे दगावल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. शासनाची अद्याप कोणतीच मदत या भागात अद्याप मिळाली नसल्याने शेतकऱ्यात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. पाथर्डी तालुक्यातील कौडगाव, त्रिभुवनवाडीसह परिसरात जनावरांना लंपी आजाराने हैराण केले असून या गावातील व परिसरातील सुमारे 50 दुभत्या गायीसह इतर जनावरे दगावले असल्याची भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जात आहे. मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या शेतात मोठे नुकसान झाले आहे आणि आता लंपी आजाराचे संकट शेतकऱ्यांसमोर उभे आहे. या भागातील प्रत्येक गावात 10-20 जनावरे लंपी आजाराने त्रस्त आहेत. गायीच्या अंगावर फोड येणे, पाय निकामी होऊन जनावर चारा खाणे बंद करतात, त्यातच ही जनावरे दगावत आहेत. शासकीय पशु अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना याबाबत कोणतीच मदत होत नसल्याने शेतकऱ्यात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या भागातील जनावरांना ताबडतोब उपचार मिळावेत अशी मागणी अशोक भाऊराव आठरे, विकास रामदास आठरे, आदिनाथ नारायण आठरे, देवीदास तुकाराम आठरे, महादेव मधुकर आठरे, ज्ञानदेव आशराजी आठरे, गणेश लाला कराळे, शशिकांत नाथा कराळे, संतोष मच्छिंद आठरे, भारत संभाजी आठरे, नवनाथ श्रीधर आठरे, बाळासाहेब भानुदास आठरे, शरद कुशीनाथ कराळे, दिलीप पांडुरंग आठरे, गोविंद आठरे, वैभव किशोर आठरेसह अनेक दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत पाथर्डी तालुका पशुवैद्यकीय अधिकारी जगदीश पालवे म्हणाले की कौडगाव त्रिभुवनवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात जनावरांना लंपीची लागण झालेली आहे. या भागात एक ॲम्ब्युलन्स आपण ठेवलेली आहे. लंपीची लागण मोठ्या प्रमाणात झाली असल्याने वेळ पडल्यास आता काही खाजगी डॉक्टरांचीही मदत घेण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत.
मी त्रिभुवनवाडीचा शेतकरी शिवाजी शंकर कारखेले. आमच्या त्रिभुवनवाडी, कौडगाव, आठरे, निंबोडी, जोरवाडी, करंजी परिसरात लंपीने अक्षरशः थैमान घातलेले आहे आणि शेतकरी हवालदिल झालेला आहे. रोज जे पशुधन मरत आहे याच्यासाठी सरकारने काहीतरी प्रतिबंध करणं गरजेचं आहे. या लंपीच्या याच्यामुळं, लंपीच्या आजारामुळं अक्षरशः दिवाळी झाली नाही आणि संकट पहिलं आसनामी संकट आलं आणि दुसरं लंपीचं संकट आलं. अक्षरशः शेतकऱ्याला बाजारचं पण पैशाची अडचण होऊ राहिलेली आहे. तरी सरकारने काहीतरी आर्थिक मदत त्या जनावरांच्या जे ज्या ज्या शेतकऱ्याचे जनावरं दगावले आहेत यांना आर्थिक स्वरूपाची मदत पशुवैद्यकीय किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं मदत करावी ही आमच्या ग्रामस्थांतर्फे नम्र विनंती आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.